नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींची एक लीला ऐकणार आहोत. स्वामींसमोर कधीच कुठला अहंकार ठेवू नका. काळाने अनेक अहंकारी महारथींना जमीनदोस्त केलेले आहे, आपली जागा दाखवून दिलेली आहे. तर चला ऐकूया स्वामींची अहंकाराविषयीची ही लीला. स्वामी महाराजांची स्वारी खेडमणूर नावाच्या गावात यल्लम्मा देवीच्या मंदिरात आली. तेथील पाटलांनी स्वामींची षोडशोपचारे पूजा केली. स्वामीचरणांचे तीर्थ स्वतःसह कुटुंबातील सर्व लोकांना देत पूजा केली. तेथील रामाचार्य आणि सीतारामाचार्य या विद्वान ब्राह्मणांना हा प्रकार आवडला नाही आणि रामाचार्य ब्राह्मण रागाने पाटलांना म्हणाला की हे यती तर भ्रष्ट आहेत, यांना जात, कुळ, गोत्र असे काही नाही. असे बोलत पाटलांसारखे लोक यांचे चरणतीर्थ घेतात, यांना जातीच्या बाहेर ठेवावे, यांच्याशी कोणताही व्यवहार ठेवू नये असे भाष्य केले. तेव्हा त्यातील एक बोलला की यतीची परीक्षा घेऊ आणि त्यानंतर काय करायचे असेल ते ठरवू. यानंतर सर्व मंडळी बोलली की परीक्षा कशी घ्यायची? तर असे ठरले की आपण वेदांमधील मंत्ररुचा तसेच भागवत, गीता यामधील कठीण श्लोक आपल्या मनात अर्थासह अर्धे बोलायचे आणि जर या यतींनी राहिलेले अर्धे श्लोक अर्थासह बोलले तर आपण त्यांना अवतारी समजू आणि मग त्यांचे चरणतीर्थ प्रसाद घेण्यास काहीच हरकत नाही. आणि दुसऱ्या दिवशी सर्वजण स्वामींची परीक्षा बघण्यासाठी येतात आणि लपून राहतात. तेव्हा मैंदर्गीचा जमादार स्वामींना गुडगुडी ओढण्याची विनंती करतो. तेव्हा स्वामी म्हणतात की आज प्रथम तुम्ही ओढा, आमची परीक्षा बघण्यासाठी काही लोक आले आहेत. असे बोलत त्या मंडळींनी मनातल्या मनात जे जे अर्धे श्लोक रुचा बोलल्या होत्या त्यांचा उत्तरार्ध स्वामी बोलू लागले. हे बघताच सर्व मंडळी चकित झाली. काही लोक तर स्वतःच्या तोंडामध्ये मारू लागले. ज्या महाशयांनी स्वामींची निंदा केली होती त्यांचा अहंकार तर संपूर्णपणे उतरला होता. सर्वांनी स्वामींना साष्टांग लोटांगण घातले आणि नाक घासून माफी मागितली. या स्वामी लीलेमधून कोणता बोध घ्यावा? कधीही स्वामींसमोर अहंकार बाळगू नये. गर्वाचे घर नेहमी खाली असते. दुसऱ्याला कधीही तुच्छ लेखू नये. आपण कितीही शिकलेले असो, ज्ञानी असो, श्रीमंत असो, रूपवान असो किंवा मोठे स्वामीभक्त असो, त्याचा गर्व कधीही करू नये. आपले पाय नेहमी जमिनीवर ठेवावे, कारण स्वामी देतातही आणि काढूनही घेतात. स्वामी असे अहंकारी भक्त मोडतात आणि लाखो घडवतातही. स्वामींची परीक्षा घेणाऱ्या, स्वामींना तुच्छ समजणाऱ्या अशा अनेक लोकांचे स्वामींनी गर्वहरण केले आहे, याचा उल्लेख त्यांच्या चरित्रामध्ये आढळतो. मीच किती मोठा, मी हे केले, मी ते केले, हा मीपणा स्वामीसेवेमध्ये कधी बाळगूच नये. कधी दुसरा व्यक्ती आपल्या पुढे निघून जाईल कळणारही नाही. त्यामुळे नेहमी करता आणि करविता आणि दाता आणि देवविता हे स्वामीच आहेत असा भाव मनामध्ये असावा. तुम्ही कितीही नामस्मरण करा, पारायणे करा, त्याचा जर खोटा अभिमान बाळगला तर तुमची भक्ती शून्य आहे. स्वामी सेवेमध्ये भक्तांनी नम्र, समाधानी, संयमी असावे. असाच भक्त स्वामींना प्रिय आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.